दाजी नमस्कार, स्वागत, हार्दिक अभिनंदन. लाईव्ह सभेला जॉईन केल्याबद्दल thank you बरं का, मनापासून स्वागत. झालं का जेवण दाजी? जेवण झालं का? नमस्कार, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. दाजी नमस्कार, नमस्कार. एक नंबर लाईट डन, thank you बरं का. लेट पण थेट लाईव्ह हो का? हो का? लेट पण थेट. ओके दाजी, thank you. माझ्याकडून नमस्कार तुम्हाला आणि मनीषा ताईंना नमस्कार, मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन आपलं. झालं जेवण दाजी? Thank you बरं का, लाईव्ह जॉईन केल्याबद्दल मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन करतो, धन्यवाद देतो. आणि बैलपोळ्याच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडून. उद्या बैलपोळा आहे आणि पोळ्या खायला या उद्या. मनीषा ताईंना घेऊन या.
Thank you, thank you, thank you. झालं जेवण? तुमचं झालं का जेवण? हो, माझं जेवण झालंय. एक अर्धा पाऊण तास झाला झालेला. हो, अर्धा पाऊण तास झालं झालेलं जेवण. मोबाईल चार्जर नव चार्ज नव्हता, त्यामुळे चार्ज लावला होता. त्यामुळे लाईव्हला टायमिंग झाला. तशी घ्यायची नव्हती, पण म्हणलं चला एक घेऊ दहा पंधरा वीस मिनटं बंद करून टाकूया. रोज रोज जागृत नाही सण होत. बारा एक बारा एक वाजून झोप येते आपल्याला मग. आम्ही आम्ही तुमच्या ला आम्ही तुमचा रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हो का? Thank you, thank you. हो का? मेसेज फॉल्ट झाला होता का? हो का? मेसेज फॉल्ट झाला होता का? मेसेज फॉल्ट झाला होता का? चा राहिलं मी घेतला असतो ओके करून. मेसेज फॉल्ट नव्हता झाला. चालते, okay okay. Thank you, thank you. मनापासून स्वागत, हार्दिक अभिनंदन. आम काय म्हणायचं होतं, आम्ही तुमच्यासारखं रामकृष्ण हरी म्हणून पळून जात नाही मेवणे साहेब. नाही नाही, मी पळून नाही गेलो. कमेंट केल्या तुम्हाला, दोन तीन कमेंट केल्या. आणि ऐका ना, मोबाईल चार्ज नव्हता ना. मोबाईल चार्ज नसल्यामुळे मग मी चार्जिंगला लावला. मीच मा आपली लाईव्ह लेट का केली माहिती का? मोबाईल चार्जिंग नव्हता त्याच्यामुळं. आता चार्जिंग आहे का? पिन इथं जवळच खेटूनच असते लगेच. चार्ज केला आता थोडा, फारच झिरो झाला होता, तीन चार टक्के आला होता. मग चार्जिंगला लावला, जेवण केलं आणि मग लाईव्ह चालू केली लेट. म्हणलं कसं आहे, चार्जिंग लागते मोबाईलला ना, चार्जिंग संपल्यावर मध्ये लाईव्हचा प्रॉब्लेम होऊ नको म्हणून, हो ना. झोप येत असेल तर झोपा. हो, झोपणारच आहे. पण चला म्हणलं लगेच लाईव्ह बंद नाही करता येत ना. कमीत कमी पंधरा वीस मिनटं तरी लाईव्ह घेतली पाहिजे. लगेच बंद कर चालू केली लगेच बंद नाही करता येत. चालू केल्यावर थोड्या वेळ दहा वीस मिनटं घ्यावं लागते, बंद करायची.
Thank you आल्याबद्दल, thank you, मनापासून स्वागत. झोप तर तशी येतेच बरं का, आळस येतोय, डोळा झाकात्यात. आता चालू केले, कमीत कमी आता दहा पंधरा वीस मिनटं तरी झालं पाहिजे ना, अर्धा तास चालू केले सरशी. Thank you live सभा जॉईन केल्याबद्दल thank you बरं का. आणि मला उद्या सुट्टी आहे म्हणून मी जागा आहे. हो का ना? हो, उद्या संडे, बरोबर. संडेची सुट्टी असते ना तुम्हाला? सुट्टी. हो, जेवण झालं, जेवण झालं आता एक अर्धा पाऊण तास झाला. जेवण झाल्यानंतर मग लगेच लाईव्ह घ्यायची होती, पण लाय चार्जिंग नव्हती मोबाईलला, त्याच्यामुळे मग मोबाईल चार्जिंगला लावला होता, मग टायमिंग झाला. हो, जेवण झालं, जेवण झालं. जेवण झालं. Thank you, thank you, thank you. Live सभा जॉईन केल्याबद्दल सर्वांचं स्वागत, हार्दिक अभिनंदन. ओके बाय, झोपा आता. हो, झोपणारच आहे आता. आणि एक पा दहा पंधरा मिनटं म्हणलं पाहू आपल्या यूट्यूब फॅमिली कोण येतं आहे का, बंद करून टाकायचं मग.
कृष्ण हरी. चला आता.